समृद्धी महामार्ग लगतच्या पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या ट्रेलरला पाठीमागून येणाऱ्या टेम्पोने दिलेल्या धडकेमध्ये एक जण ठार झाला आहे. ही घटना शनिवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास सावंगी शिवारात घडली असून शुभम रामराव राठोड असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे.
समृद्धी महामार्गावरून जालन्याकडून छत्रपती संभाजीनगरकडे येणारा एक ट्रेलर सावंगी शिवारात असलेल्या बोगद्यानजीकच्या पेट्रोल पंपावर एका बाजूला चालक शुभम राठोड याने थांबवला होता. त्यानंतर चालक राठोड हा खाली उतरून ट्रेलरचे टायर गरम झाले की काय याची पाहणी करीत असतानाच पाठीमागून भरधाव येणाऱ्या टेम्पोने राठोड यांना जोरदार धडक दिली. यामध्ये टायरची पाहणी करीत असलेले राठोड हे दगावल्या गेले आहे. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच कर्मचारी यांनी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच समृद्धी महामार्गाचे आरोग्य पथक घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी शुभम राठोड यांना घाटी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालक अमोल तळेकर याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.